भारताच्या इतिहासातला एक सुवर्णक्षण नुकताच होऊन गेला. अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा. त्या प्रसंगी आचार्य गोविंददेव गिरीजी यांनी महाराष्ट्राचं दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची उपमा ही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांना दिली. त्यानंतर काय सुरू झालं एक वादळ प्रतिक्रियांचं आणि त्याचेच पडघम सोशल मीडियावरती दिसू लागले आणि पाऊस पडला तो म्हणजे कमेंट्सचा. काही कमेंट सकारात्मक होत्या तर काही कमेंट नकारात्मक होत्या. काही कमेंट तर अशा होत्या की त्या वाचूच नाही इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये देण्यात आल्या होत्या. कोण आहेत हे आचार्य गोविंददेव गिरीजी महाराज? अचानक अयोध्येच्या कोषाध्यक्षाच्या रूपाने हे जागोजागी दिसू लागले, त्या रूपात हे पुढे येऊ लागले. अचानकच कसा हा माणूस दिसू लागला? जाणून घेऊया आचार्य गोविंददेव गिरीजी यांच्याबद्दल सविस्तर या व्हिडिओमध्ये. जन्म 25 जानेवारी 1949, बेलापूर हे छोटंसं गाव अहमदनगर जिल्ह्यातील. घराण्याच्या परंपरेमध्येच कथा सांगणं, वेदाभ्यास करणं हे आधीपासूनच होतं. प्राथमिक शिक्षण गावामध्ये पूर्ण केलं आणि त्यानंतरच्या शिक्षणासाठी मुंबईला आले, ॲडमिशन घेतलं तत्वज्ञान विद्यापीठामध्ये. हो, हे तेच तत्वज्ञान विद्यापीठ आहे ज्याची स्थापना स्वाध्याय परिवाराचे संस्थापक परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांनी केलेली आहे. पांडुरंग शास्त्री आठवले हे मॅगसेसे पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार अशा मोठमोठ्या पुरस्कारांनी पुरस्कृत करण्यात आलेले आहेत. यांच्याच मार्गदर्शनाखाली स्वामीजींनी स्वतःची फिलॉसॉफीची डिग्री कंप्लीट केली. त्यानंतर पुढच्या वेदाभ्यासासाठी, उपनिषदांच्या अभ्यासासाठी स्वामीजी वाराणसीला गेले. वाराणसीमध्ये दर्शनशास्त्र चांगल्या पद्धतीने अभ्यासलं आणि त्यांना दर्शनाचार्य ही पदवी तिथे प्राप्त झाली. 30 एप्रिल 2006 रोजी पूर्वीच्या किशोरजी मदनगोपाल व्यास यांनी परमहंस संन्यास धारण केला हरिद्वार येथे गंगेच्या तीरावर पूज्य स्वामी सत्यमित्रानंद गिरीजी यांच्याकडून. त्यानंतर त्यांना गोविंददेव गिरी हे नाव प्राप्त झालं. यांच्या कार्याचा आढावा घ्यायचा तर कार्य सुरू झालं 17व्या वर्षी. स्वामींनी आयुष्यातली पहिली कथा केली ती होती भागवत कथा, जी स्वतःच्याच गावी त्यांनी केली. स्वामींचे कथा सांगण्याचे विषय आहेत तेही तितकेच वर्सटाईल आहेत. वर्सटाईल यासाठी बोलतीये की त्याच्यामध्ये भागवत कथा असेल, गीता असेल, रामायण असेल, महाभारत असेल, शिवमहापुराण कथा असेल, देवी भागवत कथा असेल, यांसारख्या कथा तर आहेतच. एवढंच नाही तर महाराष्ट्रातले संत, संत ज्ञानेश्वर महाराज भावकथा, तुकाराम चरित्र, दासबोधावरची प्रवचनं, एकनाथी भागवत, योग वसिष्ठासारखा ग्रंथ हेही त्याच्यामध्ये सहभागी आहेत. एवढंच कशाला, स्वामीजींनी बुद्ध कथा सुद्धा केलेली आहे आणि विवेकानंदांवरच्या त्यांचे अनेको व्याख्यानं आपल्याला यूट्यूबवरती सहज बघायला मिळतील.
स्वामीजींच्या कार्याचा एक मोठा भाग म्हणजे गीता परिवार, ज्याची स्थापना 1986 साली झाली आणि या परिवाराच्या माध्यमातून अनेक व्हॉलेंटियर्स जे स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली काम करतात ते गीता देशाच्या कानाकोपऱ्यातच नाही तर विदेशांमध्येही गीतेचा प्रचार करण्याचं काम करतात. गीतेच्या प्रचारामध्ये गीतेची संता देणं असेल, गीता समजावून सांगणं असेल आणि गीता कंठस्थ करून घेणं असेल, या तीन पद्धतीने काम करून घेतलं जातं. मग गीता कंठस्थ करण्यामध्ये अगदी 5 वर्षाच्या मुलापासून 100 वर्षाच्या वृद्धापर्यंत समावेश करण्यात येतो. त्यांच्याकडून ही गीता पाठ करून घेण्यात येते. लर्न गीता या मिशनद्वारे 181 देशांमध्ये 13 विविध भाषांमध्ये 8000 स्वामीजींचे व्हॉलेंटियर्स हे गीता प्रचाराचं काम आजही करत आहेत. देशातल्या खेडोपाड्यांमध्ये असेल, तालुका पातळीवरती असेल, जिल्हा पातळीवरती असेल, स्वामीजींचे व्हॉलेंटियर्स स्वतः शाळांमध्ये जातात, तेथील विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना मुख्यतः व संरक्षणाचं प्रशिक्षण देतात, त्यांना गीता शिकवतात आणि सनातन वैदिक धर्म कशा पद्धतीने त्यांना आयुष्य जगण्याची कला देतो आहे हे शिकवण्याचं काम स्वामीजींचे व्हॉलेंटियर करत असतात. स्वामीजींच्या कार्याचा तिसरा भाग म्हणजे वेदांवरची निष्ठा. 1990 साली स्वामीजींनी महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानची स्थापना केली. या प्रतिष्ठानच्या अंतर्गत आसेतु हिमाचल भारतामध्ये एकूण 37 वेदशाळा कार्यरत आहेत, ज्यामध्ये 80 अध्यापक, 1929 विद्यार्थ्यांना, हा आत्ताचा आकडा आहे, 1929 विद्यार्थ्यांना वेदांचं शिक्षण देतात आणि ते सुद्धा निःशुल्क स्वरूपामध्ये, आणि त्याचबरोबर त्यांना सामान्य रूपाचं शिक्षण सुद्धा तिथे देण्यात येतं. अशा निवासी वेदशाळा कार्यरत आहेत. या प्रतिष्ठानद्वारा जे वृद्ध वैदिक आहेत त्यांना पेन्शनची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. या प्रतिष्ठानद्वारे वेद शिकण्यासाठी लोकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून वेदव्यास नावाचा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली चालू असणारा श्रीकृष्ण सेवानिधी यामधून रुग्णांना मोफत सेवा देण्यात येतात, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक स्वरूपामध्ये मदत करण्यात येते. एवढंच नाही तर स्वामीजींची संत ज्ञानेश्वर महाराजांवरती, माऊलींवरती आणि तुकाराम महाराजांवरती नितांत श्रद्धा आहे. देहू येथील तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर, त्याच्या आवारामध्ये स्वामीजींनी साधक भवनाची उभारणी केलेली आहे, जिथे आज 150 वारकरी विद्यार्थी राहतात आणि संत साहित्याचा अभ्यास करतात. घोरपडी पुणे येथे वर्किंग वुमन्स ज्या स्वतःच्या मुलांना पाळणाघरात ठेवतात त्या मुलांसाठी स्वामीजींनी बालसंगोपन केंद्राची स्थापना केली आहे, जेणेकरून मुलं तिथे राहतील आणि त्यांच्यावरती चांगल्या पद्धतीचे संस्कार करण्यात येतील. आळंदीतील वारकरी विद्यार्थी यांच्या मधुकरीची सोय सुद्धा स्वामीजींनी केलेली आहे. एवढंच नाही तर वृंदावन येथे जे विद्यार्थी भागवत कथेचा अभ्यास करण्यासाठी येतात त्यांच्या भोजनासाठी राधा वत्सल या नावाखाली केली आहे.
पांडुरंग शास्त्री आठवले यांची क्रांतिकारी शिकवण म्हणजे जर व्यक्तीची इच्छा आणि त्या प्रकारची तयारी असेल तर त्या व्यक्तीला वेद शिकण्याचा अधिकार आहे, मग त्याचा जन्म कुठल्याही जातीत झाला असला तरी. याच शिकवणीवर चालत बुलढाणा येथील अर्बन गुरुकुलामध्ये ब्राह्मणेतर विद्यार्थ्यांना सुद्धा वेद शिक्षण देण्यात येतं. जसं सायन्समध्ये कॉलेजेस असतात ना, रिसर्च लॅब असते ना, अगदी त्याप्रमाणे स्वामीजींनी वैदिक धर्मामध्ये, सनातन वैदिक धर्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, जे काही फॅक्ट्स आहेत, ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टी आत्ताच्या पिढीने शिकाव्यात, त्या पडताळून पाहाव्यात, त्या संदर्भातले प्रश्न त्याच क्षेत्रातल्या लोकांना विचारावेत यासाठी आणि त्या संदर्भातलं संशोधन आणि रिसर्च सुद्धा करावं यासाठी स्वामीजींनी खूप मोठं पाऊल उचललं, ते म्हणजे वेदश्री तपोवन. वेदश्री तपोवन नावाची संस्था, जवळजवळ एक युनिव्हर्सिटी स्वामीजींनी पुणे येथे स्थापित केलेली आहे, ज्यामध्ये विस्तृत प्रकारची लायब्ररी, जिथे सर्व प्रकारचं साहित्य उपलब्ध असेल, ज्यामध्ये अनेको लोक त्यांचे कॉन्टॅक्ट्स ते तिथे येतील, व्याख्यानं देतील, अशा प्रकारची सोय आहे. वेदांचं, संस्कृतचं शिक्षण खुल्या पद्धतीने प्रत्येकाला घेता येईल यासाठी या तपोवनाची स्थापना स्वामीजींनी केली आहे. कधी गेलात त्या भागात तर नक्की तपोवनला भेट द्या. काही दिवसातच ते तपोवन सुरू सुद्धा होईल. स्वामीजींची ज्ञानेश्वर महाराजांवरची निष्ठा आणि त्यांचं सक्रियत्व याचं प्रतीक म्हणजे हरियाणा येथील पानिपत आणि तिथे असणारा संत श्री ज्ञानेश्वर महाराज नावाचा चौक. अहो एवढंच कशाला, वृंदावनामध्ये स्वामींनी स्थापन केलेल्या विद्यालयाला सुद्धा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज हेच नाव दिलं आहे. स्वामीजींच्या नेतृत्वातून निर्माण झालेलं अशा प्रकारचं विविधांगी कार्य, त्यांचे अनेको व्हॉलेंटियर्स, याच्यावरून त्यांच्या कार्यप्रणालीची, त्यांच्या शिस्तीची आणि त्यांच्या निष्ठेची आपल्याला इथे कल्पना येते. श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास मथुरा याचे उपाध्यक्ष म्हणून सुद्धा स्वामीजींची निवड झालेली आहे. एवढंच कशाला, 500 वर्षांच्या लढ्यानंतर उभं राहणारं राम मंदिर, त्याच्याशी निगडीत सर्व आर्थिक व्यवहार म्हणजेच कोषाध्यक्ष म्हणून निवड केली ती या संन्यासाची म्हणजे आचार्यजींची, स्वामीजींची. कोषाध्यक्ष म्हणजे ट्रेजरर, आर्थिक व्यवहार सांभाळण्यासाठी, आणि तो आर्थिक व्यवहार साधा सुद्धा नाहीये, शेकडो करोडोंचा आर्थिक व्यवहार सांभाळण्यासाठी. ती नुसती निवड झालीच नाही तर त्या व्यक्तीने ती जबाबदारी निर्विघ्नपणे, निर्दोषपणे पूर्ण करून दाखवली. हे झालं स्वामीजींबद्दल. आता आपण येऊया आपल्या विषयावरती. सगळ्यात पहिला मुद्दा, अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची उपमा देऊन स्वामीजींनी कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इमेज संदर्भात खेळवाड केला आहे. याबद्दलचं स्पष्टीकरण स्वामीजींनी तर दिलेलंच आहे. आपण म्हणतो ना की आपण छत्रपतींचे मावळे आहोत, आम्ही छत्रपतींचे उपासक आहोत, छत्रपती हे आमचं दैवत आहे. मग छत्रपतींच्या प्रतिमेला स्वामीजींनी तडा दिला आहे की घाण प्रकारची भाषा या संन्यासासाठी वापरून आपण छत्रपतींच्या इमेजला तडा दिला आहे, त्यांच्या शिकवणीला तडा दिला आहे. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
दुसरा मुद्दा असा येतो, सध्या ना एक पीक पिकलं आहे बाबाजींचं, कारण सोशल मीडियामुळे अनेक प्रकारची माहिती उपलब्ध आहे. नुसती माहितीच उपलब्ध नाहीये तर ती बोलण्यासाठी माध्यमं आहेत, प्लॅटफॉर्म आहेत, त्यामुळे कोणालाही स्वयंघोषित गुरु बनता येत आहे. त्याच्यामुळे काय होतं, बाबाजींचं रान पिकतं. आणि हो, हे बाबाजी फक्त हिंदू धर्मातच आहे असं नाहीये बरं का, इस्लाम धर्मामध्ये, ख्रिश्चन धर्म, बाकी धर्मांमध्ये सुद्धा हे बाबाजी आहेत. जरा सर्च करून बघा, तुम्हाला त्याचा इंटरनेटवरती भरपूर डेटा मिळेल. मुद्दा असा आहे की जेव्हा हे बाबाजींचं रान पिकतं त्यावेळेस एक माणूस स्वतःचं घरदार न बघता, स्वतःचं घरदार न बनवता संन्यासत्व धारण करून, म्हणजे संन्यास नावाच्या निखाऱ्यांवरून चालत हातामध्ये हिंदुत्वाचा, खऱ्या हिंदुत्वाचा, खऱ्या सनातन वैदिक हिंदुत्वाचा झेंडा हातात घेत चालत आहे. कथा करणं, नवीन पिढीला संस्कृत शिकवणं, वेद शिकवणं, चांगल्या गोष्टी शिकवणं, अगदी खऱ्या मार्गाने, कुठलाही चमत्कार वगैरे अशा गोष्टीमध्ये न आणता चांगल्या पद्धतीने, अत्यंत सात्विक सोज्वळ पद्धतीने नवीन पिढीला देवत्व काय आहे हे सांगत अध्यात्माकडे घेऊन चाललं आहे. या व्यक्तीबद्दल असं बोलणं हे आपल्याला शोभतं का? याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. यावरती सुद्धा काही लोकांचं असं म्हणणं असेल की तुमचं हे जे सनातन वैदिक हिंदू वगैरे आहे ना, त्याचा आम्हाला काही फरक पडत नाही. We are living our life, आम्ही आमची नोकरी करतो, आमचं घर बघतो, आमचं आयुष्य छान चाललेलं आहे मूवी बघण्यात, वेब सिरीज करण्यात, वीकेंड करण्यामध्ये. तर त्यांना सांगेन, जर तुम्हाला धर्माचा काही फरक पडत नाही तर अनेक लोक बाजारामध्ये बसले आहेत धर्म परिवर्तन करण्यासाठी, मग तुम्ही तिकडे जाऊन धर्म का नाही परिवर्तन करून घेत? काहीतरी मनात येतं ना जे आपल्याला अडवतं, ते काय आहे त्याच्याबद्दल आपल्याला विचार करण्याची गरज आहे. तर मत व्यक्त करणारे आहेत ना, मत व्यक्त करणारे मी म्हणणार नाही, कारण मत व्यक्त करण्यासाठी समोर यावं लागतं, असं लाईव्ह बोलावं लागतं आणि त्यासाठी एका वेगळ्या प्रकारची हिंमत आणि चरित्र याची गरज असते. तर मत व्यक्त करणारे नाही तर कमेंट करणारे. काही लोक असे असतात ना की ज्यांना काहीच माहिती नसतं, की तो ज्याच्याबद्दल कमेंट करतोय त्याच्याबद्दल माहिती नसतं, ज्याबद्दल कमेंट करतो आहे त्याच्याबद्दल नीटचं काही माहिती नसतं. पण अशी लोक आत्ताच आहेत असं नाही आहेत, ती पूर्वीही होती. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ग्लानी आलेले लोक काही कमी होते का? म्हणूनच छत्रपतींचं महत्त्व वाढतं ना. का महत्त्व वाढतं की ही जी परिस्थिती चालली आहे, हे जे यवनांचं राज्य चालू आहे, त्याबद्दलची जागृती जी शहाजी राजांपासून शिवाजी महाराजांपर्यंत, नंतर संभाजी राजांपर्यंत आली, तर ती जागृती ती काय सगळ्यांमध्येच होती का? नाही ना, काही थोडक्या लोकांमध्येच तर होती. मग तेवढीच लोक छत्रपतींना येऊन मिळाले ना. अगदी त्याप्रमाणे आत्ता सुद्धा अनेक लोक तशी ग्लानी येऊन पडलेली आहेत. पण काय होतं, सोशल मीडिया सहज उपलब्ध आहे, त्याच्यावरती कोणीही येऊन फ्री ऑफ कॉस्ट कमेंट लिहू शकतं, त्याला काहीच पैसे लागत नाहीत. म्हणून असे कमेंट लिहिणारेही भरपूर आहेत. तुम्ही म्हणाल मग हे का सांगताय? यासाठी सांगते की जे आपण कमेंट वाचतो तर प्रवाहाच्या बरोबर जाऊन सगळे असे कमेंट लिहितात, मग आपणही अशी लिहावी, असं प्रवाहाच्या बरोबर न जाता थोडं थांबा. तुम्ही विवेकी आहात, थोडं थांबा, विचार करा, बघा आणि मग जर लिहावंसं वाटलं तर लिहा, अन्यथा जर नाही लिहिलं तर काहीही फरक पडत नाही. त्यानंतर काही लोकांनी अशी सुद्धा टीका केली आहे की हे झाले संन्यासी, तर यांनी वेद सांगावा, पुराण सांगावी, अध्यात्माच्या गोष्टी कराव्या ना, त्यांनी कशाला या राजकारणामध्ये यावं? तर त्यासाठी सांगेन, महान क्रांतिकारक वीर सावरकर यांचं एक वाक्य आहे, देवाकडे जात असताना मध्ये देश लागतो, देवाकडे जात असताना मध्ये देश लागतो. याच कारणामुळे प्रभू श्री रामचंद्र यांना जेव्हा आयुष्यामध्ये वैराग्याची स्थिती प्राप्त झाली होती, यांनाही वाटत होतं की आत्मज्ञान प्राप्त करून घेणं हे माझ्या आयुष्याचं मुख्य ध्येय आहे. रानावनात जाऊन राक्षसांना मारणं यापेक्षा मी शांत राहीन, यापेक्षा मी आत्मज्ञान प्राप्त करून घेईन, असं जेव्हा प्रभू श्री रामचंद्रांना वाटतं तेव्हा त्यांचे गुरु वसिष्ठ यांनी रामचंद्रांना जो उपदेश दिला तो उपदेश म्हणजे योग वसिष्ठ. कधीतरी संधी मिळाली तर योग वसिष्ठ हा ग्रंथ चाळून बघा, आणि जर ग्रंथ नाही चाळून बघितला तर गुगल करा योग वसिष्ठ हा ग्रंथ. प्रभू श्री रामचंद्रच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा आयुष्यामध्ये असंच वैराग्य मनामध्ये दाटलं होतं. त्या दिवशी स्वामीजींचा एक शब्द की छत्रपती शिवाजी महाराजांना संन्यास घ्यायचा होता, तो अनेक जणांना खटकला. तर त्याला जरा वेगळ्या भाषेत सांगेन की जसा मोमेंट, जो क्षण प्रभू श्री रामचंद्रांच्या आयुष्यात आला होता तोच क्षण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात सुद्धा आला होता. तो क्षण होता तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकतानाचा. कीर्तन ऐकत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंतःकरणामध्ये पराकोटीचं वैराग्य जागृत झालं आणि तशी इच्छा छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना बोलूनही दाखवली. पण तुकाराम महाराजांनी सांगितलं, हे राष्ट्रकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे, ना की संन्यास घेणं. त्यानंतरचं राष्ट्रकार्य करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थ रामदास स्वामींच्या अनेको अनुयायांनी डायरेक्टली इनडायरेक्टली मदत केली आहे. तशा प्रकारचे पुरावे सुद्धा उपलब्ध आहेत. अध्यात्माच्या मार्गावरती चालत असताना देशकार्य, समाजकार्य करत असणारा हा संन्यासी म्हणजे आचार्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्याबद्दल बोलत असताना आपण कसं बोललं पाहिजे गरजेचं आहे. त्या दिवशीच्या सोहळ्यामध्ये झालेली सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख, ज्ञानेश्वर माऊलींचा उल्लेख, समर्थ रामदास स्वामींचा उल्लेख, एक व्यक्ती महाराष्ट्राचा झेंडा तिथपर्यंत घेऊन जातो आहे, ही काही कमी गोष्ट आहे का? याचा विचार आपण महाराष्ट्रीयन लोकांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात त्यांनी केला पाहिजे. एखादी व्यक्ती जर दुसऱ्या व्यक्तीला उपमा देत आहे तर ज्या व्यक्तीची उपमा देत आहोत त्या व्यक्तीचंही मोठेपण वाढत असतं. या गोष्टीबद्दलही थोडासा विचार केला पाहिजे. बाकी या कमेंटबद्दल आचार्यजींनी स्वतःचं उत्तर छानपैकी नमूद केलेलं आहे आणि बाकी सगळं समजून घेण्यासाठी आपण सुज्ञ आहात. सध्याच्या शिक्षण पद्धतीनुसार आपण सगळे सुशिक्षितही आहात, त्यामुळे काय मत बनवायचं, कसा विचार करायचा, कोणाला फॉलो करायचं, कोणाला आपल्या आयुष्यामध्ये सहभागी करायचं, आपल्या विचारांमध्ये सहभागी करायचं, the choice is all yours. Anyways, आज आहे 25 जानेवारी, म्हणजे आचार्य गोविंददेव गिरीजी यांचा वाढदिवस. या दिवशी मी आपल्या सगळ्यांकडून स्वामीजींना जन्मदिनाच्या अनंत शुभेच्छा देते, त्यांना प्रणाम करते, माऊलींचरणी प्रार्थना करते की कर्मयोगी सक्रिय संन्यासाला दीर्घायुष्य लाभो.